कल्याण कृषी बाजार समितीच्या आवारातील रस्ते होणार चकाचक. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्ते सिमेंट काँक्रिटीकरणाचे करण्याच्या कामाचे भूमिपूजन सोमवारी भाजप आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कामासाठी आमदार कथोरे यांनी 7.5 कोटींचा निधी मंजूर केला आहे. बाजार समितीच्या आवारात पार पडलेल्या या कार्यक्रम प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, बाजार समितीचे सभापती रवींद्र घोडविंदे, उपसभापती जालिंदर पाटील यांच्यासह संचालक कपिल थळे, भरत गोंधळी, शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे आदी उपस्थित होते. यावेळी व्यापारी प्रतिनिधी यांनी बाजार समितीच्या आवारात चिखलाचे साम्राज्य आहे. बाजार समितीमधील कचरा महापालिका उचलत नाही. बाजार समितीला पाण्याची जोडणी दिलेली नाही. त्याचबरोबर बाजार समितीकडून जास्तीचा कर महापालिका वसूल करते, त्या बदल्यात काही एक सोयीसुविधा पुरवत नाही. या सोयीसुविधा महापालिकेने पुरवल्या पाहिजेत. त्यावर आमदार कथोरे यांनी याबाबत महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. या समस्या सोडवण्यासाठी आयुक्त सकारात्मक असल्याचे आमदार कथोरे यांनी यावेळी स्पष्ट केले.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या टायमाला मी मार्केटमध्ये आलो होतो आणि व्यापारी मंडळींना आव्हान केलं होतं, ही कृषी उत्पन्न बाजार समिती जिंकल्यावर पहिल्यांदा रस्त्याचं काम सुरू करणार आणि त्याचा पहिल्या कामाची ही आज या आमच्या बॉडीच्या माध्यमातून होत आहे. मनापासून या सगळ्या संचालकांचा, सभापती, उपसभापतींचं अभिनंदन करतो. एवढ्या घाणीच्या साम्राज्यामध्ये व्यापाऱ्यांनी धंदा करणं हे माझ्यासारख्याला पटलं नव्हतं, म्हणून मी त्याच दिवशी सांगितलं होतं, उर्वरित सुद्धा कामं ही वेगळ्या पद्धतीने करून कृषी उत्पन्न बाजार समिती एक मॉडेल कृषी उत्पन्न कशी होईल याचा सगळ्यात चांगला प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करतो. प्रशासन कारभार देत नव्हतं हा विषय कुठेही जरी आला असता तरी किसन कथोरे यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे प्रशासनाला कशा पद्धतीने वापरायचं ते मला माहिती असल्यामुळे निश्चितपणे ती अडचण आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Kalyan.